नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत Raavi smart corner या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी काल ज्वेलरी कलेक्शन हा व्हिडिओ अपलोड केलेला. तर मी काल म्हटलं होतं की मी उद्या साड्यांचा व्हिडिओ अपलोड करणार आहे, म्हणजे साडी कलेक्शन दाखवणार आहे. तर मी आज घेऊन आली आहे तुमच्यासाठी साडी कलेक्शन. आणि आज आहे गणेश जयंती आणि गणेश जयंती गणेश जयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप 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 शुभेच्छा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर काल मी टाकलेलं होतं ज्वेलरी कलेक्शन आणि मी कालच म्हटलं होतं की मी उद्याच्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेल साडी कलेक्शन. तर माझ्या ज्या बेस्ट साड्या आहेत, म्हणजे माझ्या ज्या आवडत्या, एकदम माझ्या सगळ्या साड्या माझ्या आवडत्या आहेत, परंतु ज्या काही ठराविक साड्या आहेत ज्या जसे की सिल्कच्या झाल्या, त्या जशा की म्हणजे सिल्क साडी. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर माझी सगळ्यात बेस्ट आणि आवडती साडी मी तुम्हाला आत पहिल्यांदा दाखवणार आहे. तर ही साडी आहे माझ्या बहिणीच्या लग्नाची आहे ती आणि खूप छान अशी साडी आहे ती, मला तर खूप आवडते. तर ही आहे शाही ब्ल्यू कलर आणि तर बघू शकता एकदम शालू टाईप साडी आहे आणि खूप सुंदर अशी साडी आहे ही. तर अशा प्रकारे आहे, तर खाली अशा प्रकारे आहे आणि खूप सुंदर आहे. कॉम्बिनेशन एकदम मस्त आहे या साडीचं, घातल्यावरती खूप छान वाटते आणि एकदम प्युअर सिल्क आहे. या साडीची किंमत होती मी घेतली तेव्हा साडेचार हजार रुपये. आणि जर पदर जर तुम्ही बघितला तर म्हणजे खूप आवडली साडी अशी आहे. तर अशा प्रकारचं पूर्ण वर्क आहे या साडीवरती. तर एकदम शालू टाईप साडी आहे. जेव्हा माझ्या बहिणीच्या लग्नामध्ये मी साडी घातली होती आणि लोकांना म्हणजे काही जे नवीन होते त्यांना वाटलं मी नवरीच आहे. मला काहींनी विचारलं का छान दिसताय म्हणून, कारण खूप छान साडी आहे, एकदम शालू टाईप आहे आणि मस्त आहे एकदम. कलर तर खूप सुंदर आहे या साडीचा. तर कशी वाटली तुम्हाला ही साडी ना मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर साड्यांच्या घड्या मोडल्या की पुन्हा घडी पण व्यवस्थित येत नाही. तर बघू शकता हे काट म्हणजे खाली आहे, सगळ्यात मिऱ्यामध्ये येणार आहे खाली. तर असे वर्क आहे छोटे छोटे बुटी टाईप आणि तर अशी आहे माझी सगळ्यात बेस्ट आणि सगळ्यात आवडती साडी. एकदम प्युअर सिल्क अशी साडी आहे ही. तशा माझ्या लग्नाच्या साड्या सुद्धा खूप सुंदर आहेत, त्या पण मी तुम्हाला एक एक करून दाखवणार आहे नंतरच्या व्हिडिओमध्ये, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होईल. तर कशी वाटली तुम्हाला ही साडी मला नक्कीच. तर बघू शकता अशा प्रकारे ही साडी आहे, शाही ब्ल्यू म्हणजेच नेव्ही ब्ल्यू शाही कलर आहे, एकदम सुंदर आहे. कॉम्बिनेशन मला प्रचंड आवडलेल्या साडीचं, खूप सुंदर अशी साडी आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही साडी मला नक्कीच कळवा. तर बघू शकता मस्त आहे आणि ब्लाऊज पण खूप छान शिवलेला आहे या साडीवरचा. तर ही आहे माझी सगळ्यात आवडती, त्यामुळे मी एक नंबरच दाखवले या साडीला. तर दोन नंबरची साडी मी तुम्हाला दाखवते आता.
तशातूनच आहे, पण वर्क थोडंसं त्यापेक्षा कमी आहे. तर ही आहे दोन नंबरची माझी साडी. ही सुद्धा खूप छान आहे. हा त्याच्यावरचा ब्लाऊज आहे, तर मी तो नंतर दाखवेन. तर अशा प्रकारे ही साडी आहे, ही सुद्धा खूप छान आहे. तर बघू शकता अशा प्रकारची ही साडी आहे. तर मला उभा राहूनच दाखवावं लागतं, कारण पूर्ण साडी दाखवायची म्हटल्यावरती. आणि साडीचं कॉम्बिनेशन सुद्धा खूप छान आहे. मोरपंखी कलर साडी आहे आणि हिचा पदर आणि काठ जे आहेत ते असे पर्पल म्हणजे जांभळ्या कलरचे आहेत. तर ही साडी सुद्धा खूप छान अशी साडी आहे. पदर सुद्धा खूप सुंदर आहे. अशा प्रकारे पूर्ण वर्क आहे पदरावरती. आणि ही पण प्युअर सिल्क साडी आहे. या साडीची किंमत आहे तीन हजार रुपयाला घेतलेली होती ही साडी मी, दोन तीन वर्ष झाले असेल या साडीला. तर अशा प्रकारे ही साडी आहे आणि प्युअर सिल्क अशी आहे, खूप सुंदर आहे ही सुद्धा साडी. तर कशी वाटली ही साडी ती मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि कोणती साडी तुम्हाला सगळ्यात जास्त आवडली हे पण मला नक्कीच कळवा. तर अशा प्रकारची साडी आहे. तर या साड्यांचे जर फोटो असतील तर मी मेन्शन करेल इथे साईडला. तर ही आहे माझी दोन नंबरची सगळ्यात आवडती साडी. तर चला मी तुम्हाला तीन नंबरची साडी दाखवते, माझी आवडती साडी. ती आहे माझ्या नंदेच्या लग्नाची आहे आणि ती मला खूप आवडली. ती पण एकदम साऊथ इंडियन जशी असते ना तशी साडी आहे. खूपच सुंदर साडी आहे आणि कलर पण अप्रतिम आहे या साडीचा. मला प्रचंड आवडलेली साडी. तर बघू शकता दिसतानाच एकदम छान दिसत आहे. तर तुम्हाला थोडीशी खोलून दाखवते. हा त्याच्यावरचा ब्लाऊज आहे. मी साड्यामध्येच ब्लाऊज ठेवते जेणेकरून लवकर सापडेल जेव्हा हवी असेल. आणि खूप अशी जड साडी आहे ही, घालताना पण एकदम छान चोपून बसते. तर अशा प्रकारे याच्यावर डिझाईन आहे. तर बघू शकता अशा प्रकारे ही साडी आहे आणि याचा पदर आहे. तर अशा प्रकारे पदर आहे पूर्ण हा साऊथ इंडियन टाईप आहे ही साडी. मी ज्या माझ्या नंदेच्या लग्नासाठी साडी घेतलेली होती सेम तशी साडी तिच्या कुंकवाला म्हणजे साखरपुड्याच्या कार्यक्रमामध्ये तिला आलेली होती. सेम टू सेम कलर, पण थोडीशी डिझाईन फक्त वेगळी होती. तर खूप सुंदर अशी साडी आहे आणि मला प्रचंड आवडते ही साडी. एकदम फ्रेश वाटतं घातल्यावरती साडी. तर साड्या घालणं जास्त होत नाही, पण तरी पण माझ्याकडे खूप साऱ्या भारी भारी किमतीच्या साड्या आहेत आणि दिसायला पण खूप सुंदर अशा साड्या आहेत. तरी ही साडीची किंमत आहे साडेचार हजार रुपये. खूप सुंदर साडी आहे. एकदा घाल घातली की नंतर घालणं पण होत नाही, पण तरी पण स्त्रिया म्हटलं की त्यांना साड्यांचा वेड असतंच असतं. तसंच मला पण साड्यांचं एवढं वेड नाही, पण तरी पण मी घेत असते काही कार्यक्रम वगैरे असेल, घरचं लग्न वगैरे असेल तर. तर ही आहे माझी साऊथ इंडियन टाईप साडी.
तर कशी वाटली तुम्हाला ही साडी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि पदराला हे जे डिझाईन आहे तर हे गोंडे वगैरे, हे गोंडे असेल ना साड्या खूप सुंदर वाटतात, पदर खूप छान दिसतो. तर माझी ही आहे तीन नंबरची साडी, एकदम बेस्ट, मस्त, मला खूप आवडते ही साडी. तर कशी वाटली हे पण मला नक्कीच सांगा. तर अशा प्रकारे आहे या साडीचा लुक. तर या साड्या जर असेल तर माझ्याकडे फोटो तर मी नक्कीच ते साईडला मेन्शन करेल. तर झाल्या माझ्या तीन साड्या. तर पुढची साडी मी तुम्हाला दाखवते, चार नंबरची साडी, ती पण मला खूप आवडते. हा आहे जांभळा कलर, तर बघू शकता. आणि प्युअर सिल्क आहे ही साडी. ही साडी मी घेतलेली होती पंचवीसशे रुपयाला घेतलेली, दोन हजार पाचशे रुपयाला ही साडी मी परचेस केलेली आहे. तर बघू शकता अशा प्रकारे साडी आहे. तर या साडीचा पदर मी तुम्हाला दाखवते. तर छान लुक येतो. हिचा पण फोटो जर असेल तर मी नक्कीच मेन्शन करेल. तर पदरीचा ग्रीन आहे, म्हणजे असा पोपटी आहे आणि पूर्ण अशी वर्क आहे पदरावरती सुद्धा. आणि प्युअर सिल्क आहे एकदम. सिल्कच्या साड्या मला खूप आवडतात, पण घालायला थोडा प्रॉब्लेम होतो, तरी पण छान दिसतात. तर अशा प्रकारे ही साडी आहे. तर हिची बॉर्डर जी आहे ती मोठी मोठी आहे आणि खाली जर बॉर्डर मोठी असेल तर साडी एकदम छान वाटते. तर बघू शकता अशा प्रकारे. आणि अशा बुटीज आहेत त्याच्यावरती. तर खूप सॉफ्ट अशी साडी आहे ही, सॉफ्ट सिल्क. तर कशी वाटली ही साडी तुम्हाला मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर बघू शकता अशा प्रकारे जांभळ्या कलरची साडी आहे आणि कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे या साडीचं. हिरवं आणि हिरवं म्हणजे डार्क ग्रीन नाही तर पोपटी टाईप आहे, पोपटी कलर, लाईट ग्रीन. तर खूप सुंदर अशी साडी आहे सुद्धा. तर ह्या झाल्या माझ्या चार साड्या. तर पुढची साडी मी तुम्हाला दाखवते, ती पण मला खूप आवडते, खूप म्हणजे खूप आवडते. आणि आता मी माझ्या नंदेच्या लग्नासाठी घातलेली होती ती साडी, सॉरी नंदेच्या नाही, दिराच्या लग्नासाठी घातलेली होती. तर ती आहे अशा प्रकारची, खूप सुंदर आहे ही साडी. तिचं कॉम्बिनेशन साडीचं ना खूप सुंदर आहे, मस्त आहे एकदम आणि सहज घालता येईल अशी साडी आहे. तर तिचा पदर बघू शकता, खूप छान आहे. अशा बुटीज दिलेल्या आहे यामध्ये छोट्या छोट्या, अशा प्रकारे काठ आहेत. काठ खूप मोठे आहेत आणि खाली जर काठ जर साडी घेताना काठ कधी जे साईड म्हणजे खालचा पदर असतो ना तो साडी नेसल्यावरती मिऱ्यांच्या खाली जो येतो तो ना बॉर्डर मोठी असली पाहिजे, त्यामुळे साडी एकदम शोभून दिसते आणि खूप छान दिसते. तर माझी ही आहे पुढची साडी, खूप सुंदर आहे, मला प्रचंड आवडते ही साडी. तर कशा वाटल्या तुम्हाला माझ्या ह्या साड्या? तर ह्या मी आज दाखवलेल्या आहेत काही साड्या. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच पुढच्या साड्या माझ्या तुमच्यासोबत शेअर करेल. तर अशा प्रकारे साडी आहे, अशा प्रकारे बॉर्डर आहे खालची आणि पदर पण दाखवला आहे मी तुम्हाला. याच्यावरचा ब्लाऊजसुद्धा खूप छान शिवलेला आहे.
तर पुढची साडी मी दाखवते तुम्हाला. सिल्क आहे, कॉटन सिल्क आहे आणि छान आहे, एकदम येलो कलर आहे. तर अशा प्रकारची साडी तर मस्त आहे. अशा हळदीला वगैरे, हळदीच्या कार्यक्रमासाठी ना ही साडी छान वाटते. तर मी आत्ता घातलेली माझ्या दिराच्या लग्नासाठी, हळदीसाठी मी साडी घातलेली. तर याच्यावरचा ब्लाऊज काय मी अजून शिवलेला नाही, तर बघू शकता. परफ्यूम मारले त्यामुळे वास पण छान येतोय साडीचा सध्या, त्यामुळे ती जास्तच आवडते मग. तर बघू शकता अशा प्रकारची माझी ही साडी आहे येलो. तर म्हटलं असा वेगळा कलर काहीतरी घेऊन बघावं. येलो कलर माझ्याकडे आहे, पण आहे आहे वाटतं माझ्याकडे, पण तरी पण मला असं वाटलं नाही का म्हणजे थोडीशी अशी वेगळी साडी घ्यावं. तर ही आहे सिल्क, कॉटन सिल्क साडी आहे ही. आणि मला एक आंबा कलरची साडी मला प्रचंड आवडते, म्हणजे माझ्याकडे आहे पण तरी पण मला कॉटनमधून सॉरी अशी क सिल्कमधून साडी घेणार आहे मी. तर जेव्हा घेईल तेव्हा तुमच्यासोबत ती नक्की शेअर करेल. तर बघू शकता अशा प्रकारे ही साडी आहे आणि यावरती कोणताही ब्लाऊज मॅच होऊ शकतो, कोणताही होतो. रेड कलर असेल, चॉकलेटी कलर असेल, ग्रीन असेल, डार्क ग्रीन असेल, कोणताही, तर गोल्डन कलरसुद्धा, सिल्वर कलरसुद्धा यावरती ना मॅच होतो. खूप छान वाटतो कॉम्बिनेशन. कोणताही कलर तुम्ही यावरती घालू शकता. ब्ल्यू कलरसुद्धा छान चालतो या साडीवरती. आणि माझ्याकडे ब्लाऊजवर म्हणजे साडीवरती ब्लाऊज नव्हता तर मी रेड कलरचा घातलेला कोपऱ्यापर्यंत बाईकचा, तर खूप छान वाटलेला तो, मस्त वाटत होता, एकदम रेड रेड होता. आणि अशा प्रकारची साडी तर कशा वाटल्या तुम्हाला माझ्या आजच्या या, तर चला मग आपण कशा वाटल्या तुम्हाला माझ्या साड्या नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.